आणि वाल्मिक कराडच्या जामिनावर आज सुनावणी होणार आहे असं कळतंय. खंडणी प्रकरणामधील जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. कोर्टाकडून वाल्मिकला कालच चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि न्यायालयीन कोठडी मिळाल्यानं जामिनासाठी आता धाव घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, कालच आपण जर पाहिलं तर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली, त्यानंतर बऱ्याच राजकीय प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या की जामिनावर सुनावणी होण्यासाठी रस्ता मोकळा झाला अशा टीका केल्या गेल्या, मात्र आज त्यावर पुन्हा सुनावणी होणार आहे अकरा वाजता. काय होणं अपेक्षित आहे या सुनावणीमध्ये?
नक्कीच हे दोन वेगवेगळे प्रकरण आहेत. एक प्रकरण जे आहे ते खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता केज पोलीस ठाण्यात, त्याची सुनावणी केजच्या न्यायालयात झाली होती आणि त्यावेळी केजच्या न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. दुसरं जे प्रकरण आहे ते विशेष मकोका न्यायालयातील आहे, त्यामध्ये देखील वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याबाबत अद्याप कुठलाही जामीन अर्ज दाखल झालेला नाही. आज जी सुनावणी होणार आहे ती खंडणी प्रकरणातील होणार आहे आणि ही सुनावणी केजच्या न्यायालयात होणार आहे होणार आहे. यापूर्वी दोन वेळेस केजच्या न्यायालयाने ही सुनावणी पुढे ढकलली होती. एक वेळेस वकिलाची प्रकृती ठीक नसल्यानं वकील हजर होऊ शकला नव्हता वाल्मिक कराडचा, तर दुसरीकडे दुसऱ्या वेळेस वकिलाच्या विनंतीवरून ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. आता आज केजच्या न्यायालयात यावर सुनावणी होणार असून आता न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो नाही, बरोबर आहे. आज जी अकरा वाजता सुनावणी होणार आहे त्याकडे लक्ष असेल. उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.